पण देणारा वर आहे. मग केंद्रामध्ये मोदी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत. आणि मला खात्री आहे, मी एक SMS जर टाकला तर ह्या गावाला 100-100 कोटी रुपये देण्याची दानत या नेत्यामध्ये आहे. म्हणून मी एवढा अधिकारवाणीनं आपल्याला सांगतोय की बाबांनो, ही निवडणूक पापरकरांची नाही, आपल्या पुढच्या भवितव्याची निवडणूक आहे. का भाजपला मतदान करायचं हे तुम्हाला कळकळीनं सगळ्याला सांगतो. नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढ्या म्हणून योजना आहे त्या सगळ्या राबवण्याचा प्रयत्न केला. 1600 लोकांना या शहरामध्ये रमाई आवास मधनं घरं बांधून दिलीत. गेल्या 5 वर्षामध्ये 1835 जे हातगाडीवाले आहेत pandharpur शहरातले, त्याला 10,000 पासून 50,000 पर्यंत कर्ज महाराष्ट्र शासनाच्या आणि नरेंद्र मोदींच्या प्रधानमंत्री फंडातनं जवळजवळ ह्या शहरातल्या 1835 फेरीवाल्यांना 50-50 हजाराचं कर्ज या सरकारच्या माध्यमातून निर्माण करून दिलं गेलं.